श्री स्वामी समर्थ पेपर सप्लायर्स, वाळेखिंडी. आमच्याकडे डाळिंब, पेरू, सीताफळ या सर्व फळांना मारण्यासाठी लागणारी इंग्रजी पेपर रद्दी मिळेल. आमचा पत्ता: प्रवीण शिंदे, सरकार मळा, वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. प्रोप्रा प्रवीण केशव शिंदे, डाळिंब एजंट. मोबाईल नंबर सत्त्याण्णव शून्य दोन तेवीस शून्य एक सत्तर. पी एस फ्रुट्स, डाळिंब व्यापारी व कमिशन एजंट. प्रोप्रा प्रवीण केशव शिंदे, सरकार. मोबाईल नंबर सत्त्याण्णव शून्य दोन तेवीस शून्य एक सत्तर. आमचा पत्ता: प्रवीण शिंदे, सरकार मळा, वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. श्री स्वामी समर्थ उद्योग समूह. आमच्याकडे सर्व प्रकारचे पापड तयार करून मिळतील. तांदळाचे पट्टी पापड, डिस्को, गहूच्या कुरड्या, रव्याच्या कुरड्या, शाबूचे पापड, मटकीचे सांडगे, तांदळाचे गोल पापड. प्रोप्रा प्रवीण शिंदे. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्याऐंशी एकोणऐंशी एकोणऐंशी शून्य तीन. ऑर्डरप्रमाणे आईस व साधा केकसुद्धा करून मिळेल. ब्लाऊज बॅग शिवून मिळेल. साडी पिकोफॉल करून मिळेल. आमचा पत्ता: प्रवीण शिंदे, सरकार मळा, वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली.